Sonysdeep Art Planet Production presents.
नमस्कार मंडळी, नमस्कार महाराष्ट्र. मी रोहन गुजर. तुम्ही बघताय तुमचा लाडका कार्यक्रम ज्याचं नाव आहे बियॉन्ड थॉट्स, म्हणजेच विचारांच्या पलीकडले. मित्रांनो, तुम्ही ते ऐकलंच असेल ना, एक तीळ 7 जणांनी वाटून खाल्ला. काय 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 अतिशयोक्ती वाटते? एका तिळाचे 7 तुकडे, शक्यच नाही असंच म्हणाल ना तुम्ही. समजा मी तुम्हाला सांगितलं तुम्ही करा एका तिळाचे तुकडे, किती कराल? 225, 600, 756. काय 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 मस्करी वाटते, शक्यच नाही असं वाटतंय, करेक्ट आहे ना? मला पण असंच वाटलं होतं. पण लिम्का बुक्स ऑफ रेकॉर्डमध्ये एका तिळाचे 225, 600 आणि 756 तुकडे केल्याच्या 3 नोंदी आहेत, तेही कोणत्याही भिंग आणि चष्म्याशिवाय, फक्त ब्लेडनं. कमाल आहे ना? आहे ना विचारांच्या पलीकडलं? पण तुमचा प्रॉब्लेम सांगू, तुम्हाला पुरावा दिल्याशिवाय काही मान्यच नाही करत तुम्ही. ठीक आहे, हा सूरी आणि हा जयद्रथ हाच नियम चालायचंच. मुद्दा असा आहे की एका तिळाचा असे तिळती तुकडे करणारा कलाकार आज आपल्यासोबत असणार आहे. पण त्याआधी पाहूया त्याच्या कार्याची एक झलक. AV please.